जवळची साधने अल्प असूनही, संपत्ती अल्प असूनही क्षत्रिय कुळात जन्म झाला या जोरावर अफाट महत्वाकांक्षा म्हणजे खूप मोठ्या महत्वाकांक्षा आणि सार्वभौमतेची इच्छा बाळगणे हे अधपाताचे म्हणजेच अधोगतीचे 11वे कारण होय. जवळ अल्पसंपत्ती आहे, कमी संपत्ती आहे असे असूनही फक्त क्षत्रिय कुळात जन्म झाला या जोरावर फार मोठ्या महत्वाकांक्षा, महत्वाकांक्षा म्हणजे ॲम्बिशन, म्हणजेच जीवनात काहीतरी महान हेतू साध्य करण्याची मनातील तीव्र इच्छा, अशा महत्वाकांक्षा आणि सार्वभौमतेची इच्छा. सार्वभौम म्हणजे कोणाच्याही दबावात न येता स्वतः निर्णय घेणारा असा सार्वभौम बनण्याची इच्छा बाळगणे हे अधपाताचे म्हणजेच अधोगतीचे 11वे कारण होय.